असं घेतात ना. मम्मी ग, पप्पा ग, उड ग.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
अजून अजून.
एल बेटा. हे बघ, हे बघ.
भेंड्या व्हिडिओ
काय बोलतो मी?
वाघा.
बोल ना, आता भेंड्या आलाय, बोल ना बाबा.
जायचं होतं.
कुठं?
कुठे रे? बोला तू.
कुठे रे?
यार, थोडे बाहेर मुंबईला जाणे का था.
नंतर
मग तुझा म्हणी ना दारू मनी आहे.
दारू.
एल बेटा.
चला चला, वहिनी चाललाय का तुम्ही घरी? मग चालेल, जा.
आने का पैसा नहीं है तो जा रे.
निवडू येतो.
गुड नाईट, जा. आम्हाला व्हिडिओ बनवून स्टॉप डिस्टर्ब करता. Happy birthday to you.
फिलहाल तो है नहीं, एक बार आने दो, आएगा तो मैं आपको मैसेज डालता हूँ ना, एक दो दिन में देता हूँ.
चमकतो रे ब्रँड अमोल, एक नंबर वा.
हाँ, ठीक है, देता हूँ.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या छोट्याशा या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा आहे की आज जरा गावातच आहे, आपल्या गावात लग्न पण आहे. बघू मग आता जरा शॉर्ट्स व्हिडिओ म्हणून तो पोरा बघी बोलते आणि राम बोलतो, अजून दुसरे दोन तीन जण बोलते आणि त्यांच्या जोडीला जरा व्हिडिओ म्हणून तो आता व्हिडिओ बघा.
आता बघ झेंडूचा फुल.
ब्लॉगमध्ये कसे आम्ही बनवतो त्या तुम्हाला बघायला भेटेल, तुम्ही फक्त बघत राहा ना. चॅनलला काय सांगतो राम करायला?
Subscribe the channel.
ए कसा इंग्लिश बोलतो मराठी मीडियमला जाऊन. हा
आपण बघा कशी भांडवली करतो.
बघ ना.
आपण गाडी भूम भूम.
हा गाडीला चाकत नाही. हा डब्बा तुम्ही काय करायला घेतले? चावली चालेल काय? हा कुठला भात आहे हो?
ही मम्मी, ही पोर.
हा का? ए काय
माझी
कोणी करले कधी?
मम्मी. reels बनवतो.
हा दाखव मग. ती एवढी कशी काय लगेच ह्या झाली निघले?
बघू.
ये काय करते तू? भात निसते का? हे वाघ आल्या मग वाघ.
व्हिडिओ बनवायला चाललो. हे दोन वाघ, एक जंगलातले आले, एक शहरातले.
हे दोन वाघ आल्यान. एक आपला एक आपला एक आपला मिनी ब्लॉगर. हे काय आहे? हे वाघ का?
चिता या शहरातला चिता योगा.
अरे इकडं सगळे इकडं प्राणी पक्षी काय बाई गपचूप बसले काय? काय ए
बाबा दाखव ना,
पप्पा कुठे? पैसे पाहिजे का?
दाख
हे राम काय तुझा?
पैसे दे
हे पैसे बघ किती आहे गट्टी.
लायकी.
तर मित्रांनो आता आपल्या पवन डोंगरेच्या घराचं काम चालू आहे. तरी काय दरवाजा लावले काय? वाघाचं घर बघ असं रेडी झालंय आपला. बघा वाघ काम करतो. वाघाने अख्खे टाईल्स बघा किचन कसं बनवलंय. कोणाचं काम करायचं असेल ना तर DM करा मला, मी याला सांगतो. क्वालिटी आहे, क्वालिटी कामामध्ये. अरे बघा ना कसं घर आहे
याके फक्त मराठी, फक्त
बघ कसं घराचं काम केलंय पवनने.
बाबा फ्रीज, बा फ्रीज बघू बघू.
वाव नाईस बेडरूम पवन तुझा रे, एसी बीसी लावले. कसा वाटतं रे बेडरूम तुला, कसा वाटतं?
लावली मग भारी भारी भारी.
चला अजून एक बेडरूम आहे, वरती पण आहे, वरता नाही दाखवता तुम्हाला. बघा बेडरूमचं काम चालू आहे.
मग आता भांगार झाली.
नाही लाईटी बिटी नाही आता, परत नको. मित्रांनो आता जातो जरा, आम्हाला शॉर्ट्स व्हिडिओ बनवायचे आहे.
मित्रांनो आता आहे
हा तो बाथरूम आहे. तुला काय करायचे का?
अंगल धावची त्याला.
सांध्यावर जाऊ का?
वरते चल ना, वरते चल.
वरती नंतर जाऊ. चला आता शॉर्ट्स व्हिडिओ बनवायला जाऊ. मित्रांनो आता शॉर्ट्स व्हिडिओ बनवतो, तुम्ही फक्त बघा कसे बनवतो, आमची मेहनत बघा. ये तुम्ही काय करतात?
बांडोली बांडोली खेळतो आम्ही.
हा आम्हाला घे ना केला.
बा अशा घेत्या तेव्हा अशा घेत्या थांब ना. मम्मी ग पप्पा ग उड ग
अजून अजून
एल बेटा.
नो.
पैशांची व्हिडिओ करायचा.
हा
अबा आता 200 रुपये पडल्यात ते.
हा
हा ती ती व्हिडिओ कर. तेव्हा इथं राम काय करतो व्हिडिओ बनवायला.
चल मला बी घे ना शॉर्ट.
चल बनू.
चला कॉलरी welcome to my channel.
Hi guys.
ही बा ही पण बनवते.
हा अजून बोल.
ही सोने ती काय करते कालू काय
हा गोट्या गेलते.
बोलते कंच्या
हा तेच
क्यूस क्यू
डॉन म्हणते डॉन. मिस्टर कुठे आहेत? मिस्टर काय आणले आज?
काहीतरी
फुटपॅड.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय?
भय सोने, काय सोने लय काळजी करतात तुझी घरातली.
तम तम
विषय का घरातले घरातल्यांची मी करता का, घरातल्यांची काळजी मी करता, मम्मी आटी मागवले मी.
डॉन काय करते? डॉन नुसतं फोटोज बघायला घेतले. मम्मीसाठी तुम्ही मागवले काय? चांगली गोष्ट आहे ना. मिस्टर काय आज झोपलेत काय फॅनवर? मित्रांनो तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये.
हा दूध पिल्ला आम्ही घरी ना, घरून दूध पिल्ला आणि ना टिटवाळ्याच्या रस्त्यावर थांबलो. नुसता तेच असतो. दूध पिल्ला नुसता दूध पिल्ला ना नुसता धारतात तेच दिसतो.
इकडून घ्या, इकडून.
एवढं पैसे होत ते झालं येऊस. काय करू आता?
असं बोलशील का? हा तुम्ही तर मला काही बोलून पण नाही दिलं.
गाईज
तुला काय बोलायचे दादा? एक तुला बोलू का? बोल.
डायरेक्ट तुला बोलू का?
हा तर मी बोलीन, बोल ना. हा तर नंतर तुला काय बोलायचे माहिती आहे का? 4 महिने झालं मी रोज दूध प्यात आहो.
मी 4 महिने 4 महिने मी 4 महिने झालं.
माझ्याकडे बघून बोल. मी केला नाही, मला 4 महिने झालं मी दूध प्यात आहो, पण शरीरामध्ये काहीच फरक नाही पडत.
मला 4 महिने दूध पितो, मला काय शरीरात फरक नाही पडत.
तुला करायचे नाही व्हिडिओ. माझ्याकडे जरा फोकस कर, माइंड शार्प ठेव जरा. इकडे बघ, दादा एक
दादा एक तुला बोलू का?
याला काय झाला? हा दादा एक तुला बोलू का?
हा.
हा ओके, मी बोलून बोल ना. नंतर तुला काय बोलायचे? 4 महिने झालं मी सतत दूध पिता हो का, तरी शरीरामध्ये काहीच फरक नाही. बरं बोल.
हा. दादा एक तुला बोलू का?
हा
मी 4 महिन्याचा,
4 महिन्याचा झाला तू?
4 महिन्यापासून मी दूध पितो, काय फरकच नाही फरक.
हा
एक
हा लगे काल मग 4 महिन्यापासून झाला.
शरीरामध्ये काय फरकच नाही.
ओके, तो झाला पॉईंट तुझा. नाही नंतर काय बोलायचे मी तुला? काल 2 ग्लास दारू पिली.
काल मी 2 ग्लास दारू पिल्ली.
हा आता बघ भेंड्याला घे ना का मी मग भेंड्याला घ्याव.
हा.
हा तो भेंड्याला, भेंड्याला दाखव, भेंड्या दाखव ना भेंड्याला. हे की नाही
जाऊन भेटाले.
भेंड्या व्हिडिओ बनवशील?
हे बघ, हे बघ वाघा.
काय बोलतो निवडा
हा बोल ना, आता भेंड्याला बोल ना बाबा.
जायचं होतं कुठे रे?
कुठं
बोला तू येडे यार, थोडे बाहेर मुंबईला जाने का था.
कुठे रे? हा
बोले क्यों के लिए रे?
क्यों की रे
क्योंकि थोड़ा पैसा खाना था वहां से.
थोडा क्यों? तुला एक कॉलेज इकडे बघ परत आहे का? तुला फक्त काय बोलायचे? दादा 4 महिने झालं बरं, असं आताची घरी घातले चालू, काय प्रॉब्लेम नाही माझ्या इकडे बघ. हा दादा 4 महिने झालं दूध प्याता, काही शरीरामध्ये फरकच नाही.
दादा 4 महिने झाला दूध पितो, काय शरीरात फरक नाही.
तर काय गरज आहे तुला त्या अंगाची? लहान आहे ना तो.
तू पे
हा का?
टाक या ब्लॉग काल मी 2 ग्लास दारू पिल्ली.
तर का
घे निवडू त्याला.
वाघाच्या समोर उभा राहिलो,
हा काल
दारू पिली आणि वाघाच्या समोर उभा राहिलो.
मी काल दारू पिल्ली आणि वाघाच्या समोर राहिलो उभा.
हा उभा
संजू होता काय?
स्वस्तिक दादा बोला, याला बोल नुसतं मध्ये.
इथं. हा तर झाला ओके, त्या झाला हिंमत दुधामध्ये नाही दारूमध्ये.
हा हिम्मत दुधामध्ये ना दारूमध्ये आहे.
हा घेतो रे.
चल, चल, थांब, थांब, थांब. आता मी एक प्रॅक्टिस.
हा हा बोल ना.
दादा एक तुला सांगू का? का मी ना रोज नाही, मी रोज नाही.
4 महिने झाले मी रोज दूध प्याताव असं
अगं तो कशाला?
दादा एक तुला सांगू का?
बोल ना.
4 महिने झाला मी रोज दूध पितो.
मग
काल मी दारू पिल्ली आणि वाघाच्या समोर उभा राहिलो.
काल मी 2 ग्लास दारू पिली आणि वाघाच्या समोर उभा राहिलो असं बोल का?
काल मी 2 ग्लास दारू पिल्ली आणि वाघाच्या समोर राहिलो, उभा राहिलो.
उभा राहिलो. नंतर बोल हिंमत दुधामध्ये नाही
हिम्मत दुधामध्ये ना दारू मनी आहे.
नंतर ए नंतर वागा
दारू.
याला बेटा.
समोर उभा.
बाबा
मित्रांनो आता याच्यासोबत मी एक मस्त शॉर्ट्स व्हिडिओ बनवले. आता आता दुसरी बनवतो, तुम्हाला दाखवले ब्लॉगमध्ये कशी आहे ती. इंस्टाला जाऊन बघा मस्त.
मित्रांनो आता आम्ही ब्रेक घेतो जरा, तुम्हाला नंतर व्हिडिओ तुम्ही बघतील. आता जरा बाय बाय.
इकडे बघ.
ते नाही नाही ना, तिकडून आलो मी बरोबर. तू मला म्हणशील, काय रे निवा काय झाला? मी बोललो, एक मॅटर झाला. हा का? काय मॅटर झाला? हल्दीला गेलतो, चहाच नाही भेटला.
तुझ्या बासने आणली तिला चहा पाजली का गावा?
दारू नाही भेटली मला.
इकडे बघ, तेरी वाईफ ही बोली.
दारू नाही भेटली बघ.
उसको क्या फुकट का हंसना है, उसका पैसा देने का है का उसको?
हे घे ना व्हिडिओ मध्ये घे ना, येत नाही. डॉनला डॉनला व्हिडिओ मध्ये घ्यायची.
लगे अशी नाही दारू भेटली नाही ताईला इकडे लगे रागवतात क्या?
बघ आणून आणून बघ, तू आणून बघ.
हा
काय ताईला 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 ना उभी.
हा हा तुम्ही करता का?
हे आम्हाला लागत, आम्हाला दोघींना जावं
लाजले.
थांब, मी एक काम कर,
माझे व्हिडिओ पण
लागून ठेवा का?
हा
आई टाक.
परसाद टोलेला फोन लावतो.
हा.
हा
तो बोललाय नाही माझी फॅन आहे.
हा हा
हा, पण एसीचा बटन बंद आहे, फॅन चालेल कसा?
बघ हे पण पॉइंट कसं आहे, काय पॉइंट आहे.
हा,
हो
आता आता लागल बिगल तुझ्या वाचला, थोडक्यात वाचला.
हाताला लागले.
तर जाऊ चाले माझ्याकडे आता सिरियसली आहे का? तिकडून मी आलतो बरोबर. तू मला बोलशील काय रे मग काय झाला?
नाही बघतो ना आम्ही.
मी बोलीन एक मॅटर झाला.
त्या ते काय सगळे अख्खे लोक त्यांना ओळखतात, कोण नाही ओळखत.
यांचा आवाज किती आहे बरोबर ना, वर निघल बाराखली याच्यावर.
आम्ही कुठून लागलो होतो त्यांच्या घरीला इथं रसिका बाईच्या.
ए
काय
किती आवाज आहे?
जा का रे भाऊ, आम्ही चाललो जा.
हे गलत आहे ना, तिकडे कॅमेरा फिरवायचा जरा.
मी पण चाललो. ए चल भाऊला डिस्टर्ब करतो आपण, चला आम्ही चाललो.
हा जा रे तू पण जा बस जरा.
चला करू दे त्यांना व्हिडिओ.
आम्ही व्हिडिओ बनवले बघ, पोऱ्याचे व्हिडिओ बनवले नंतर.
जा पैसे कपलं. युवराजच्या तिथं काय युट्यूबवर.
हा युट्यूबवर टाकतो किती.
हा टाकतो चल चला.
पैसे देशील ना
हो हो निवडू काकांनी द्यायला बोलवलं चला.
हा चल झाला. तर मी आलो तिकडून. ओके तुम्हाला काय रे मग काय झाला? काय नाही रे दादा, एक मॅटर झाला. हल्दीला गेलतो तिथे एक मॅटर झाला. ओके तुम्ही पुढचा नाही ना ऐकला, तू बोलशील काय मॅटर झाला.
पहिली आला ने.
ओके
काय पोरे आहे ग ह्यो?
तर काय बोलतो तो? हा मी बोलतो
का दारूच्या बाटल्या?
हा देवांच्या लग्नाला देईन ना.
मग बोलू तू देशील का दारूच्या बाटल्या?
जवळ घे.
हा देवाची बाटली का आता काय आहे, देवांचं लगीन असल्यावर देईन गे आपल्या देवांच्या लग्नाला
हा देवांचं लगीन कधी?
तो पोरा
कावा तरी असल्यावर मग काल आमचा देवांच्या आता काका बोलतो ना आता तुम्ही तिकून पण आईला बोलतो, तिच्या बोलतो चहा बोलतो कोणी देत का हळदीला
देवांश देवांचा मी देवांचा बोललो ऐकला. देवांचा लगीन मला वाटत नाही करील म्हणून पळून आणेल.
का? नाही आणणार, नाही आणणार, नाही
हे आहे ना मला तरी दाखव, हे दाखवलेलं पण फोटो मला मॅडमचा आयडी दिलता.
नाही
हो दादा मॅडमचा आयडी घे मग
नाही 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 का भाऊ, नाही आणणार नाही का?
दिलता का नाही आयडी?
युवराज चाचू तू बोलला ना.
नाही, पुढचा भरोसा कोण नाही.
हा
हे बघ भाऊ, भाऊ अशी कार्टून पोरं आहे ना तुमची, अशी पोरं आहे ना तुमची. मग बोलतो तुम्हीच बोलता पोरं आगा म्हणून बोलतो.
लय भेटता. हे बाय यो यो पा आमचा डान्सर भारी आहे का?
नाही पोरे लय देवदूत पोरे आहे ह्यो.
असं असं कर, असं असं कर, असं असं कर.
देवदूत पोरे आहे.
येतो नाचतो भारी. काय बाई मी करतो बाई. हे बघ, हे बघ ना, इकडे बघ ना,
ए देवांश बाबाला बघ मी वानेरीतलं एक बाटली घेऊन ये. बाबा बोलतो तू देशील का बोलतो.
तू कर ना.
भाऊ पैसे नाही आणता नाही जा.
बघ बाबाच्या पैसे मागतो.
बघ आता झाला.
तुझ्या वासनी माझ्यावर ठेवायला दिले ना
बघ.
आता कर ना.
बंडल का तू घेऊन फिरतोस.
बाबाला बोल, हे काय करते या
तुझा पोऱ्या बंडल घेऊन फिरतो.
हा, घे, इथे याला दे.
बाबाला बोल, बाबा नाही
दाखव दादा.
दाखव
नंदीन बोल तुला.
कर कर कर.
हा, वाटरच्या बाटल्या
चला मित्रांनो, बस झाला टाइम
तू कर तू.
त्यांची ताई बोलते चहा पिला.
निघून होता. चला चला वहिनी, चाललाय का तुम्ही घरी? मग चालेल जा.
हो चाललं. हे बघ बाबा, वाकल का बाबाला.
गुड नाईट जा.
चालेल, चल चल ना.
आम्हाला व्हिडिओ बनवून नाही स्टॉप डिस्टर्ब करता. तू काय करतो? खाजाले काय?
परत एकदा गुड नाईट जा.
बाबा माहिती टाकलं, चला बाबा.
जा, चालली फॅमिली चालली. ए बाय बाय बोला ना वहिनी.
Bye bye.
पोता. तर मित्रांनो आता बघा ना, परमेश मालीकडे भाडं आले, बोलतो रायाच्या मसाला आणायचे.
तरी पण माझा हात फ्रॅक्चर झाले, मी जरा नाही. हात फ्रॅक्चर झाले थोडा, मी जरा नाही.
बघ ना, परमेश मालीला इग्नोर करायला घेतले.
काय करत होता बोल ना.
इकडे बघ ना कॉल.
काय बोल ना, काय करत होता बोल ना. हा
मित्रांनो परमेश मालीने कॉल केले, एक भाडा आहे बोलतो आपल्याला, रायातला चक्कीतला मसाला आणायचा होता. काय यार तू बघ ना कसं आहे.
निंबोली म्हणजे तुझा मोठा केला का?
ते चहाचा कप आहे का की ना खालीचा बॉक्स? अरे देवा, काय आहे? एकटेच बसले आणि एकटे एकटेच आम्हाला नका द्यावा. हे पण काय बोला नाही, हा पण काय बोला नाही ना, तो पण काय बोला नाही, म्हणून मी पण काय बोलू शकत नाही.
बोलू शकतोस तू.
नाही आता काय नाही, जिरली माझी.
नाही झाला त्यांचा आवरला ना, 12:30चा लगीन होता इकडे.
मित्रांनो चहा पेत नाही का मस्करी आहे. मी त्यावर दिवसाला पाणी पण पेत नाही, टायमाला चहा पेते. चहाचा अरे देवा, हे कप आहे का काही? 1 लिटरचा आहे. <laughs> 1 लिटरचा नाही कप घेतले नाही इकडं.
चहा घे चल, तुला चहा आणले घे.
आता जाऊ दे, आणले तर प्याताव चहा.
गाईस चहा आणले.
चहा खारी घे, केली त्याला कट दे दे
हटाव. या मसाला नको.
नको चल चालेल.
इकडे गेली का?
ले बेटा.
हा तुझ्या मायला घर घुसल.
हा
कुठे गेली होती का? घरी गेली का?
हा ते घर घुसल घर.
कोण मी?
मग बरं खाया ते घरानच घुसायला लागतो ना.
मित्रांनो आता वहिनीने चहा आणलाय आम्हाला, हल्दी नाही भेटला म्हणून इथं दिलाय.
फुकटचा खायला.
फुकटचा खाला काय नाही, काही खाला झाला का तर चांगला त्याचा. हा हे काही खार काय का? कोण तू तोंडवाला करायचं आहे ना.
जाऊ दे, तू नाजूकसा गुंड्यास बाल आहेस.
हा अजून बाल नाही मी सगळा
मग हाले ना तुझं.
लय आलंय माझं, लय आलंय, याचीच मजा आहे.
ये तो अलग ही लेवल का बंदा था.
गद्दारी कर बे इकडे इकडे बाय यावा डायरेक्ट गोपी
डायरेक्ट
तोंडा एवढा गोपी.
तोंडात जायचं कप घेतलं चहा प्यायला. मित्रांनो, काय बोलू आता मी, जिरली माझी डायरेक्ट.
काहीच नाही बोलत. तुझी कवा झिरणे
मी पाण्याचा ग्लास नाही घेत एवढा पाणी प्यायला.
आहे का?
तोंड कमी वाजव.
माझा आहे.
तुझा नाही का वाजत?
चावून अय, चहा चावून पे.
आमचा पण खा चहा नाही आहे
टिटवाला येतो का?
का?
त्याला टेम्पोन करून तरी आंबाल पाहिजे आम्हाला.
आम्हाला म्हणजे मी आता आम्हाला येऊ का?
असं त्यांचं समाज.
आम्हाला नाही म्हणजे साईडला बसून.
मी काय बोललो?
आम्हाला
आंबाल पाहिजे. तुम्ही स्वतः घेतलास कमी आंबाल.
अरे देवा. मला आम्हाला पाहिजे, तुम्ही मला विचारलेल ना.
मी तुला काय बोललो? टिटवाल्याला येतो का, मला एक आंबाल पाहिजे. तर तू काय बोलला?
मग मला येतो का का बोलला?
मग तुला असं विचारला, तू घरचा आहेस, मग तुला विचारला का तू येतो का परत काय यावर सांगून मला विचारलं.
म्हणजे मी आम्हाला असंच झालं ना.
मी बोललोच नाही. मी काय बोललो?
तू का बोलला टिटवाला येतो का मला एक आम्हाला पाहिजे, मग येतो का बोललात ना, म्हणजे मलाच ना.
पण आंबाल पाहिजे.
आता आंबाल, आंबाल म्हणजे
मजूर घर.
वहिनी आणा ना चहा अजून. चहा मस्त गौर झाले मित्रांनो. पहिल्यांदा चहा पिल्ले आयुष्यात. मी कधी पेत नाही घरीच. चहा पहिल्यांदा पिल्ले. आता शपथ घेतली असते, जाऊ दे, आजारी आहे, हात फ्रॅक्चर आहे.
आमचा प्रत्येकाचा कप आहे ते.
का बोललो लोक तुमच्या दंड हातावर कसे
नाव बा नाव.
यन म्हणजे काय?
नीलम.
अरे असा विषय का? यन म्हणजे नीलम म्हणजे नाव आहे काय? मग तुझा यस कुठे आहे? अरे आहे रे, यस पण आहे ना तुझा तयार काय आहे?
जिंजर पॅड लावतो, जिंजर पॅड तो.
आमचं फोटोच आहे.
फायनली चहा पिऊन झालं मित्रांनो. आता एक शूट करू थोडे क्लिप बाकी.
नाही चाललो आता आम्ही,
एक व्हिडिओ ना,
इकडे वाट बघतील.
एकच व्हिडिओ 5 मिनिटां करूया,
सोनूचा बघ ना, सोनूचा बघ कुठे ना
तिकडच्या आल्यावर करू.
0 मिनिटां करू.
अय, माझा कप बघ फक्त
बाबा सोनीचा डायरेक्ट फोटो.
अरे देवा, सोनीचा कप दाखवा आमच्या गाईसला.
दाखव ना.
मित्रांनो काहीच बोलू शकत नाही मी. यांच्या घरोघरी त्यांच्या नावाचे कप आहेत. आता मी काय बोलू, आमचे भक्त काय आमच्या भांड्यावर माझं नाव आहे.
घे चल मग पटकन.
बोलो ना पप्पा.
थांब, ते दुसरा गाव
आता आम्ही चाललोय भाड्यावर. स्वस्तिक गाडी चालवतो, निवा मध्ये बसलाय.
मी मध्ये बसला तर माझा ब्लॉग आता दादा हँडल करतो. बोल तू,
आता काय बोलू बोल.
बोल काहीतरी. आता पुढे चालला भाड्याला,
टिटवाल्याला
काय करायला? कोणचा भाडा?
त्या विशालचा लग्न झालाय ना, विकी डॉक्टरच्या भावाचा.
विकी डॉक्टरच्या भावाचं लग्न झाले, यांनी गेर काढला आता
यांनी अटकवली गाडी.
आटकोली गाडी.
आटकोली.
<laughs> झरपा मित्रांनो, झरपा झाली आता. अरे कार नाही घेत.
काय रे चुत्ती यार का तू?
काय झालं, गाडी कशी अटकली?
बरं नाही.
हा मित्रांनो काय बघ ना, झरपाच नसती.
इकडे पेट्रोल खपले हो.
इकडे पेट्रोल जमलाय दादाचा.
तरी चांगली गोष्टी होता, सोबत होता. जातो आता आम्ही टिटवाल्याला, एक मस्त छोटासा भाडा मारू. तसाच आज संडे म्हणजे काय, जरा धाब्यावर झालाच लागेल. हा विषयच नाही.
विषय आहे का?
मग धाब्याला तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, जातो का नाही त्या, तुम्ही बघा फक्त. फायनली लोकेशन आता पोहोचला. तेल आता डबं भरतील, डबं भरल्यानंतर डायरेक्ट थेट रील्स काढायला जाऊ. हे वाहतन
सोयीचे पैसे द्याच. सोय नाही.
हो कुठे नवरा नवरा मागा.
नवरा ना वर्मा तू ना.
रील बघली का?
ऐक ना, ऐक ना.
रील्स बनवतो तो, माहित नाही का
तू तू यो वर्मा नाही आज, वर्मा नाही.
दोन दोन माणसं हलकी झाली.
ते भुसऱ्यात गेला, मेला का गेला.
मला?
मारा मा मारा इथं उडी मारा, उडी मारा इथल्या.
500 दे, 500 दे.
इथल्या उडी मारा, इथल्या उडी मारा.
आज अधिकार आहे मागण्याचा.
मग तो आज भावाकडून मागायचं ते माझ्या.
ते त्याच्याजवळ.
आता आपल्या वाघाला फोन घ्यायला चाललो डायरेक्ट. तो पण कुठं डोंबिवलीला. खाऊ नाही. हा? तो बघ, यालाच घ्यायचे तो. बघ, योच तो का योच काला टी शर्ट वाला. हा त्याला आता झालं, आम्ही डायरेक्ट ट्रेनला झालो का डायरेक्ट 300 कोटाची ट्रेन बुक केले खास मोबाईल घेण्यासाठी.
ट्रेनला कुठे डायरेक्ट बाईक घेऊन झाला ना ट्रेनला.
बाईक कुठं, बाईक कुठं तिघ जण डोंबिवलीला पकडतील ना.
मग जाव उतरल घे, उतरल निकीला उतरवू आपण अर्ध्या रस्त्याला.
मर्सिडीज आमची पुरं आहे, थांब दाखवत आहो. हा चला मित्रांनो जाऊ डायरेक्ट आपण भेटू, बघू आता कुठे भेटू. ट्रेन स्टेशनला नाही तर डोंबिवली कुठे भेटू, पण भेटू. Let's go.
असं
तेल
वो दो,
घेतलाय भावाने आता 15 Pro 128 bill boxing द्या ना.
एक दो दिन देता हूँ, आप खोलो ना.
Happy birthday to you.
हाँ फिलहाल तो है नहीं, एक बार आने दो, आएगा तो मैं आपको मैसेज डालता हूँ ना, एक दो दिन में देता हूँ.
चमकतो रे ब्रँड अमोल, एक नंबर.
हाँ ठीक है, देता हूँ.
वा
OnePlus 12 था, आज ही दिया.
वा रे जन्नत,
कोई OnePlus 11 है कोई?
कॉंग्रॅच्युलेशन भाऊ. तुझा काय दाखवू, तुम्ही घेतला का एक कवर? चांगली गोष्ट आहे. बघू अमोल, आहे सर नॅचरल आहे. थांब ओपन करू का? मीच ओपन करतो थांब जरा.
फाइनल 1500 एकदम.
1500.
वो प्राइस वाला सिस्टम ही नहीं भाई, करके दिया तो भी
यार ही सिम नाही क्या? ही सिम आहे का?
इसी में है ना, बोला ना पहले तो बताया.
फायनली काय 2 वर्षानंतर घेतला.
चार ए ओपन करायला लागेल का? क्या करा आता तुम्हीच कार्या घाला, आम्ही काय घालतो आता, कार्या घालून नाही जाणार मला. घेतला ना 15 प्रो. आता मस्त मित्रांनो जातो, धाबा बुक करून ठेवले, धाबा बुक करून ठेवले.
मालूम केलं का नाही?
धाबा आहे कंपल्सरी, पार्टी जाणार आहे, 2000 रुपये भरणार आहे.
हा सस्ता मस्त का मंचुरियन घाला. ऍपल आयडी पण ओपन करून द्या, ही सिम पण करून द्या. आता काय मस्त थांबू अजून 15-20 मिनिटं, तुम्हीच करून द्या, आम्हाला नाही जमणार.
इसमें किसके नाम पे? आपके नाम पे?
हा चला मित्रांनो आता ही सिम करतो, मग निघून जातो. Bye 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 bye.
ये कवर लगाने के बाद 16 pro ही दिखेगा इसकी वजह से.
बॅट घेतली,
वो हुआ रहेगा तो लेके आना.
मोबाईलच्या दुकानात आला ना, बॅट घेतली बाईने, नाही आणि फोन घेतला 15 प्रो नात केला.
हाँ हाँ चेक करता.
दिली त्यांची बॅट,
दिली लगेच, जिरली का?
नहीं रुक, कस्टमर अभी फिलहाल मत भेज,
जिरली.
फिलहाल भेज मत, कस्टमर मैं हूँ, कॉल करता हूँ.
डॉन म्हणते डॉन. हा काय मग लिया ना या 15 प्रो लिया. कितना? 76. हाँ 1 लाख.
हाँ बिल आप
आपने कितने का लिया?
चलो
हाँ कितने का हो? 80,000 का. 80
नहीं 38,000 बाबा, अपने औकात नहीं उतना.
38 बस का? काय नाही तुम्ही बरोबर छापताय गॅरेजवाला.
जिरली बोल माझी, जिरली जिरली बोल, बोल ना जिरली.
बाय.
रुको ना, फोन तो महेश भाई जाओ क्या?
चला बाय. चला मित्रांनो निघालो आता शॉपमधून. शॉप दाखवणार नाही तुम्हाला, आमचा माज मारलाय. फोन घेतला फक्त एवढाच. <laughs> यांना म्हणून शॉप नाही दाखवणार कुठे द्या. फोन घेतला एवढाच, 15 प्रो घेतलाय मस्त न्यू आहे घेतला ना.
घेतला ना.
यो बघ. हा अरे देवा फोटो नाही काढला रे, भावाचे व्हिडिओच नाही केले. चल फोटो काढायचा का? हा फोटो काढू चल. आज कसली मजा आपलं गाणे का तुम्हाला येतं का?
हा मला नाही येत ना.
बोला येत असेल तर.
व्हिडिओ नको काढू.
ब्लॉग बनवतो तो.
ब्लॉग बनवतो, व्हिडिओ नाही काढ.
हा ए नको, मला
ब्लॉग
ए का काय झालं?
नको व्हायरल.
मला वाटलं तुम्ही गाणे बोलता म्हणून का तुम्हाला घेत होतो आता.
नाही, मला काय पाहिजे, मी गाणी नाही बोलते.
आमच्या पोरीला जे कोमान
पोर का तुम्हाला येतं गाणे बोलता का? आपलं संजू राठोडच येतं का? मग कुठलं येतात? ABCD बस.
पायल पांड्याचा डान्स येतो तिला.
<laughs> चल मग जातो आम्ही, आम्हाला टिटवाला जायचे. बाय.
बाय.
टिटवाला शाळा
भैया आलो पण लय माझ मोरला तर काय बोलू.
विनीत तरेला
हा विनीत तरे हो.
ओळखतं का?
हा मग टेटवालाच नाही आता काय झालं ते रिलेटेड आहेत का?
आमच्या रिलेटिव्ह.
चालेल चालेल, चला येतो मग आम्ही. चला मित्रांनो. अमोल.
घे ना, का ना आता. चला मित्रांनो, आता आम्ही थोडंफार नाश्ता करतो आणि घरी जातो. इथं आपण ब्लॉग स्टॉप करू. बाय.